एकदा आक्रुत सरांनी ठरवलं महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होऊ शकत या सरांनी आम्हाला सगळ्यांना उत्तम जानकर माझी वस्ती आहे हवा कशी तयार होते लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही सगळ्यांनी पाहिले आणि महाराष्ट्रात जे सरकार आहे ते सरकार आम्ही झोपलेलं होत पण लोकसभेच्या निवडणुकीत निकाल आल्यानंतर सरकार जागर झालं आणि तिथे त्याला नारक करायला सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं अतिशय लिबरल मनाने मुख्यमंत्री म्हणून तरी काम केले त्यांच्या नेतृत्वात खाली मी महाराष्ट्राचा एक अर्थसंकल्प सामाजिक दृष्ट्या माग राहिलेल्या घटकांना न्याय देण्यासाठी अतिशय प्रभावी असा अंतसंकल्प त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मांडला त्याच्या मागे प्रेरणा सुधीर कुमार शिंदे साहेबांची होती दोन हजार तीन चार साली आम्ही तो अर्थसंकल्प मांडला महाराष्ट्रातल्या माग राहिलेल्या सगळे घटक त्यांचा कधीही उल्लेख फारसा व्हायचा नाही त्या समाजापासून सगळ्या लहान सहान समाजासाठी तेव्हा आम्ही महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात मागे राहिलेल्या काही भूमिका घेतली छत्रपती शाहू महाराज यांच्याकडनं मला आठवत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इंग्लंडला पाठवण्यासाठी तेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना मदत केली आणि शाहू महाराज हे दिल्लीला लागले लंडन लागेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब ते शाहू महाराजांच्या मदतीमुळे त्यातनं प्रेरणा देऊन त्या दोन हजार तीनच्या च्या बजेटमध्ये आपण महाराष्ट्रातल्या शंभर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप सुरू केली

लोकसभेच्या नंतर शिंदे साहेबांनी स्वतः राज्याचा अर्थसंकल्प मांडायचे शिंदे साहेब तुम्हाला सांगणार हरकत नाही हे सरकार लोकसभेच्या नंतर एवढं वापरलेलं आहे या सरकारने सिंधोजीचा दार चालून ठेवलेलं सिंधोजीला दार, दार नाही तुम्ही मना त्या गोष्टी मागील सगळं जायला त्यांची तयारी त्यांना जरी मागेचा अखूनचा आणला पाहिजे तर ते आश्वासन देतील दरूनही तुम्हाला त्यामुळे या देशामध्ये हे सरकार महाराष्ट्रात सर्वात भावलेले सरकार आहे सगळ्या देशांच्या सरकारांची तुलना त्यांना माहित आहे आपलं सरकार जाणार आहे आणि म्हणून साम दाम दंड भेदाचा वापर महाराष्ट्रात उद्याच्या निवडणुकीत होण्याची शक्यता आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी जागृत राहिलं था। पाहिजे ठामपणाने आपण जी लोकसभेत भूमिका घेतली ती भूमिका ठेवण्याचं काम तुम्हाला सगळ्यांना उद्याच्या राजकारणात विधानसभेत करावं लागेल दिल्लीमध्ये तुम्हाला सगळ्यांच्या आशीर्वादाने व्याजपीठावली तीस आणि आमचे विकास पाटील एकवीसावेत एवढे एकतीस जण महाराष्ट्रात लोकसभेत पाठवून भारतीय जनता पक्षाला थांबवण्याचं काम महाराष्ट्रात झालं का झालं तर चारच्या पाच जण आला देण्याची लोक होती चारशे पाच चा नारा तुमच्या तुमच्यामुळे दोनशे चाळीस चंद्राबाबूंच्या चंद्राबाबू पाया पडले त्या नीती जाऊन पाया पडतील त्या दोघांना घेऊन आता दोन नेतृत्व भारतात सरकार काल परवा निर्य संत होतो विरोधी पक्षाचे खासदार आहे निर्यंत संकेत साहेब माझा भरोसा नितीश सुमारांच्या खाल आहे देशामध्ये नितीश कुमार यांचं दुसरं नाव आहे पैठूरा त्यामुळे ते कधी पैसे मारतील हे निवेदन जे तुम्हाला कळणारे नाही सकाळी उद्या लक्षात येणारे आपलं सरकार आहे आणि त्यामुळे फार तुम्ही चिंता करू नका परिस्थिती कधी बदलत तुरुंगी बदल होऊ शकतो पण लोकसभेत जनतेनं महाराष्ट्रात त्या आम्हाला पाठिंबा दिला बगरे सरांचा सारखा एक शिक्षक आमचा तालुका राष्ट्रवादीचा अध्यक्ष लोकांनी लोकांवर घेतला

आमच्या प्रवेशीताई शिंदे देखील फार तांतीनं दिल्लीला गेल्या विधानसभेत दिन्या अतिशय करारा करारीपणाने भाषण करायचं आहे आता लोकसभेतली भाषण आपण सगळी त्यांची बघतोय आमचे धैर्यशी मोहिते पाटील देखील त्याच तांतीनं आज आपल्या सगळ्यांच्या प्रतिनिधित्व करतायत सगळ्यांचे नाव घेऊन या ठिकाणी मी घालवत नाही पण महाराष्ट्रासमोर अनेक प्रश्न आहेत महागाई कमी झाली पाहिजे बेरोजगारीचा महाराष्ट्रातल्या युवकांचा प्रश्न संपला पाहिजे आमच्या महाराष्ट्रातल्या आया बहिणीच्या सुरक्षिततेचा प्रश्न आज प्रचंड महत्वाचा झालेला आहे त्याचबरोबर आमच्या सोयाबीनला दर नाही कपाशीला दर नाही आमच्या कांद्याला दर नाही अशा सगळ्या कोळशी आणि चाकणीच किंमत वाढली तर केंद्र सरकारला वाटत की देशात महागाई वाढेल कांद्याचं दर वाढला तर त्यांना वाटतं महागाई वाढेल मला आठवतं की पवार साहेबांनी दोन हजार चार आणि चौदा याच्यामध्ये किंमती वाढवायला सुरुवात केली मनमोहन सिंग साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये त्यावेळी केली की भारतात महागाई वाढवण्याचं काम पवार साहेब करतात का तर या देशांच्या यश मानायचं किंमती आधारभूत किंमती वाढवण्याचं काम पवार साहेब करतायत म्हणून तर मला अभिमानाची कार्य करताय म्हणून पवार साहेबांनी जेव्हा माहितीदारपणाने उत्तम दिलं होय करतोय भारतातील ग्रामीण अर्थव्यवस्था करायची असेल सक्षम पाहिजे आणि त्यामुळं तुम्हाला तुम्ही टीका करायची करा पण आमची भूमिका आहे की देशातल्या शेतकऱ्यांच्या शेती मानायचे न त्याला असे ठेवण्याचं काम आम्ही करणार आणि म्हणून पुन्हा या याच सरकार आपल्याला महाराष्ट्रात आणण्याचं काम करायचंय माझी आपल्या सर्वांना विनंती आहे बाकीचे सगळे मुद्दे सरकारने लोकसभेच्या आधी नव्वद हजार कोटी रुपयाचं टेंडर काढलं सहा एक एकून नांदेड नांदेडकडे जाणारा रस्ता अकरा हजार कोटीचं टेंडर पंधरा हजार कोटीला दिलं अशी माझी माहिती आहे तिकडं आपल्या अलिबाग पासून विरार पर्यंत अलिबाग पासून पर्यंत जायला एका किलोमीटरला आपल्या जान्या पासून नांदेडकडे जायला त्र्याहत्तर कोटी रुपये सरकार खर्च करणार आहे म्हणजे याचा अर्थ पर्यंत फक्त पासून सव्वीस हेच करणार आहे याचा अर्थ असा आहे की हे सरकार काही ना काही वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळ्या कृपत्या मिळवून पैसे उभा करण्याचं काम करते याचा सगळ्यात मोठा कळस कुठे झाला मालवंत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याच वेळी महाराष्ट्रातल्या जनतेचा स्वाभिमान कोसळला आणि म्हणून जनतेला लक्षात आलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील पैसे खाण्याचं काम हे या देशातल्या राज्यांच्या केलेलं आहे आणि म्हणून दुसऱ्या दिवशी सगळे माफी मागायला गांधीच्या मी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला माफी मिळणार नाही माफी मिळणार नाही तुम्हाला प्रायचितच द्यावं लागेल आणि ते उद्याच्या विधानसभेत सगळ्या महाराष्ट्रातला मराठी माणूस हा ठामपणाने या भारतीय जनता पक्षाने त्यांचे जे दोन मित्र आहे त्या सगळ्यांना शिक्षा देण्याचं काम आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाविकास आघाडीचं सरकार दिलेला आहे महाराष्ट्र मुंबईला येईल

मुख्यमंत्री होते आणि दादा उपमुख्यमंत्री होते असंही सरकार आम्ही आहे आणि त्यामुळं एकत्रितपणाने हा चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा करण्याचा प्रयत्न आज या निमित्तानं होतोय याबद्दल दादा तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो कुमार साहेबांच्या सरकार पवार साहेबांचे हस्ते आणि दादांच्या उपस्थितीत हा एक मोठा मोठा असा एक योग आहे असं मला वाटत आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या निमित्तानं शुभेच्छा देतो शिंदे साहेबांना शुभेच्छा देतो आणि माझे लांबलेलं वाचन पूर्ण करतो